कुठे मी एकोणीसशे सदुसष्टपासून महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचा खेळाडू म्हणून पंच्याहत्तरपर्यंत होतो. त्यानंतर मी पदाधिकारी म्हणून त्या संस्थेत काम करतो आज अखेर. कु कुस्तीगीर परिषदेनं म्हणजे आपल्या ती अहिल्यादेवीला जे म स्पर्धा झाली ते ऑलिम्पिक असोसिएशनच्या किंवा जागतिक फेडरेशनचे जे नियम आहेत त्या नियमानुसारच ते कुस्ती घ्यावी लागते आणि त्या नियमाचंच त्यांनी पालन करावं लागतं. आणि त्यासाठी दो एक आखाडा प्रमुख, एक आतला रेफरी, एक साईड पंच, त्याशिवाय जुरी निर्णय देणारा जुरी अपील म्हणून एक ठेवलेला असतो. ह्या चौघांचं एक मत. ती कुस्ती झाली, मी ज्यावेळेला मॅ टी व्हीवर बघितलं त्यावेळेला ह्यांचं असं कधी चर्चा झालेली किंवा मिटिंग झालेली किंवा काय झालेलं हे मला तरी दिसालेलं नाही. त्यामुळं त्यांच्याशी काय चर्चा त्यांनी केली आणि तुम्ही पत्रकारांनी पण त्या पं ज्यांनी पंचाचं काम करतात ज्या स्पर्धेत त्या पंचांच्या संग कुठल्याही प पत्रकारांनी चर्चा केलेली मला दिसाली नाही. पर तांत्रिक कमिटीचे प्रमुख आहेत त्यांच्याशी बी चर्चा केली नाही, जुरी अपील संघही चर्चा केलेली नाही. मी न चर्चा करता किंवा न त्या आतल्या रेफरीनं ज्याच्या साईटवर ती कुस्ती पडलेली असती त्या साईडच्या आखाडा प्रमुखकडे पडलेली असते त्याचं ओपनिंग घ्यायला पाहिजे, नसेल तर साईड पंचाकडे पडलेली असेल तर त्याची मान्यता घेतल्याशिवाय त्याला विसर वाजवता येत नाही. हा जागतिकचा नियमाचा नियम आहे. तुमची जे वेब त्या प रेफरींच्या संग चर्चा केली किंवा प पदाधिकारी म्हणून तुम्ही त्यांना प्रश्न विचारले हे तरी कुठंतरी दिसायला तरी पाहिजे होतं. हा टी व्ही वगैरे किंवा हे तुम्ही ज्या वेळा त्यांना निर्णय दिला त्या ठिकाणी माईक घेऊन अलाउन्स तरी करायला पाहिजे होता. ज्या वेळेला अनेक वेळा ज्या वेळेला आमच्याकडं पूर्वी म्हणजे मी स सासष्ट सदुसष्टपासून आहे म्हणतो आहे, ज्या वेळेला टी व्ही किंवा व्हिडिओ कॅसेट वगैरे नव्हतं त्यावेळेला आमचे दादू चोगले, लक्ष्मण वडार, चंबा मंचनाळ असे अनेक सोळा सतरा पैलवान माझे महाराष्ट्र केसरी झाले. मी स्वतः त्यांच्याशी आहे. मग त्यावेळेला ज्या वेळेला एखाद्या कुस्तीची तक्रार झाली तर बाळासाहेब लांडगे जनरल सेक्रेटरी होते. वर्ध्याला का ह्याला ज्यावेळेला ती स्पर्धा अमृता मोहोळचीनी ही जी झाली त्या सतीश मांड्या त्यावेळेला त्यावेळेला बाळासाहेबांनी फोन करून वरनं माईक घेऊन त्यांना सांगितले ही कुस्ती झालेली नाही, तुम्हाला करायची असली तर करा, नाही तर दोन्ही पैलवानला मी बाद करतो.
अगदी बरोबर, सतीश मांडे. या स्पर्धा अनिर्णित ठेवल्या.
असं कोणी बा अलाउन्स केला तिथं?
दिसायला ज्या वेळा सतीश मांड्याजी आणि संजय पाटलाची इथं कोल्हापूरला महाराष्ट्र केसरी झाली त्यावेळेला बाळासाहेब लांडगेनं ह्या दोघांनाही बाद करतो असं म्हणून आम्हाला देखील तंबी दिली आणि हे पण करून त्यांनी हिथं कुस्ती हिथं पण ते अनिर्णयित झाली. नाही नाही गडबड नाही, जे काय झालं त्यांची एकी नसेल किंवा त्या स्वतः आता बाळासाहेब लांडगे तो फिजिकल डायरेक्टर पण होता, कुस्ती महा अखिल भारतीय फेडरेशनचा तो उपाध्यक्ष आहे, त्याला नियमाचं वगैरे संपूर्ण ज्ञान आहे. आणि बाळासाहेब लांडगे एवढा हुशार माणूस, त्यानं स्वतः माईक घेऊन सांगितल्यानंतर कुस्तीत काय घडतं आणि काय नाही त्यावेळेला तो ताबडतोब माईक घेऊन सांगत होता, तुमच्या ह्या एवढ्या गोंधळात कुठल्या पदाधिकाऱ्यांनी हिनी काय सांगितलं का, परस्पर तुम्ही बसून त्या पैलवानांनी ॲक्शनच घ्यायचं काम केलं. आणि ही जरी मंडळी आमची असली तर ही आमच्या संगच आमच्या संग बी काम करत होती, आमच्या बी ह्यांच्यात होतं. ह्यांना ह्यांचं कशामुळं काय झालेलं आहे पुण्यातल्या पुण्यात ते आम्हा लोकांना माहिती नाही. अहो निकाल हा चुकीचा हे सगळं जगच सांगते ना तुम्हाला, आम्ही सांगायला पाहिजे असा काय प्रश्न नाही ना.